तुम्ही कशासाठी इथे उपोषणाला बसला सर्व महिला?
अ, नमस्कार, मी भारती रुपेश खरे. आम्ही अ, इथं काल अ, सा- काल अकरा वाजल्यापासून उपोषणाला बसलेलो आहोत. आम्ही अजित नागरी पतसंस्था या बचत अ, या संस्थेतर्फे बचत गटामार्फे मार्फत अ, लोन प्रक्रिया केली होती. आम्ही बचत गटातर्फे लोन घेतलं होतं. त्याच्यामध्ये आम्हाला वीस हजार, पंचवीस हजार, तीस हजार असं लोन देण्यात आलं होतं. त्याच्यानंतर आम्हाला आम्ही हप्ते भरल्यानंतर अ, ज्या वेळेला आम्हाला कर्ज मिळालं त्याच्यानंतर आम्हाला वीस हजारामधले सोळा हजार पाचशे रुपये असेच आले. त्याच्यानंतर आम्ही हप्ते भरत गेलो. कोरोनाचा काळ आला. कोरोनाच्या काळामध्ये त्या काळामध्ये कुणीच हप्ते भरले नव्हते, सगळ्यांचेच हप्ते थांबवले गेले. मग त्याच्यानंतर आम्ही आता म्हणजे आता दोन हजार पंचवीस साली आमचे अकाउंट सील केले गेले. आमचे काही हप्ते राहिले असतील, आम्ही सगळे पैसे भरले होते, पण तिथं आम्ही गेल्यानंतर आम्हाला सांगितलं जातं की तुमच्या हप्त्यावर एवढी रक्कम बाकी आहे, म्हणून आमच्या शेतावरती जमीन शेतावरती बोजा चढवला, आमच्या घर घरांवरती जप्ती आणली, आमचे अकाउंट सील केले गेले. आमचे म्हणजे एका एका कस्टमरचे तीन तीन अकाउंट सील केलेत. आमचा पेमेंट तिथं जमा होतोय तो आमचा सील केला. लाडक्या बहिणीचे पैसे आमचे जे होत आहेत ते सील केले गेले. तर आम्ही जगायचं कसं? आमचे जर अकाउंटच गोठवले गेले तर आम्ही पैसे काढायचे कसे? आणि जेव्हा आम्ही ही ह्याची तक्रार संस्थेत घेऊन जातो की आमचे अकाउंट ओपन करा, तर आमच्या नावावरती त्यांनी एक एक लाख रुपये, दीड दीड लाख रुपये, चाळीस हजार, नव्वद हजार अशा अमाऊंट लावली. म्हणजे आम्ही कर्ज घेताना घेतले पंचवीस हजार रुपये आणि आम्हाला ते परतफेड मागतायत दीड लाख रुपये, दोन लाख रुपये असे. म्हणजे कुठलेच मायक्रो फायनान्स किंवा संस्थेमध्ये असं नाहीये की वीस हजाराचे तुम्ही दीड दीड दोन दोन लाख रुपये भरायचे. आम्ही कसे भरणार? म्हणून आम्ही इथं उपोषणाला बसलोय. आम्हाला न्याय द्या. आम्ही काल अकरा वाजता
आता तुमची सरकारकडे काय मागणी आहे?
आमची मागणी आहे की आमचे अकाउंट सील ओपन करून दिले पाहिजेत.
एकशे अडतीसचे गुन्हे मागे घेतले पाहिजे, मागे घेतले पाहिजे आणि घरावरचे बोज आहेत ते कमी करण्यात यावे.
आमच्या एकशे आमच्यावर एकशे अडतीसचे गुन्हे लावलेले आहेत ते मागं घेतले पाहिजेत. आणि कस्टमरने कस्टमरनी अकाउंटवरती जे पैसे भरले, पैसे सगळ्यांनीच भरलेत, पण त्यांच्या नावावरती दीड दीड दोन दोन लाख रुपये भरले ते माफ केले पाहिजेत.
हा.
एन ओ सी आम्हाला दिले पाहिजे. ही आमच्याकडं सरकारकडे कळकळीची विनंती आहे.
आता तुमचे खाते कुणी बंद केले किंवा म्हणजे तुम्ही कुणाकडे बचत गटाचं हे केले होतं, म्हणजे कसं
आम्हाला आमचे खाते आम्ही ज्या वेळेला बँकेत व्यवहार करायला जातो की आम्हाला पैसे काढायचे, त्यावेळेला आम्हाला सांगितलं जातं की अजित नागरी पतसंस्थेने आठ दिवसा अगोदर, पंधरा दिवस अगोदर तुमचे अकाउंट सील केले. आम्हाला म्हणजे त्याची पूर्वकल्पना सुद्धा नसते की तुमचे अकाउंट सील केलेले आहेत म्हणून. ज्या वेळेला आम्ही बँकेत जातो त्यावेळेला आम्हाला समजलं जातं. त्या अजित नागरी पतसंस्था ह्यांनी सील केले.
कुणी सील केलं अकाउंट, कुणी सील केले?
त्यांना ते असं म्हणतात की अजित नागरी पतसंस्थेने आम्हाला नोटीस दिली आहे की ह्या ह्या कस्टमरचे अकाउंट सील केले पाहिजे. मग ह्याचा हा दोष आम्ही बँकांना सुद्धा देतो की जर आमचं तुमचं तुमच्याकडे सेव्हिंग अकाउंट आहे तर त्या बँकेने सुद्धा आम्हाला कळवलं पाहिजे की अजित नागरी पतसंस्था तुमच्याकडं तुमचे बँक अकाउंट सील करते, काय केलं पाहिजे, किंवा तुम्ही इथं येऊन आम्हाला कळवलं तर पाहिजे की तुमचे कस्टमर काय करताय.
नाही, तुम्ही म्हणताय की आम्ही पंचवीस हजार घेतले, आमच्याकडे दीड दीड लाख रुपये वसूल करतात.
हा,
मग तुम्ही जे पंचवीस हजार रुपये लोन किंवा काय घेतलं कर्ज, तर त्याचं तुमच्याकडे काय आहे का?
आम्हाला कुठलीही पोच पावती दिलेली नाहीये.
मग तुम्ही बिना पोचपावतीने कर्ज कसं काय घेतलं?
आमचा तेवढा विश्वास होता, आम्हाला सांगताना सांगितलं होता, पैसे पैसे दिले त्यांचे काय बायकांकडे आहे.
प्रश्न विश्वासाचा नाही ना, एखादा कर्ज घेतोय आपण तर पोचपावती असायला पाहिजे ना.
आम्ही संस्थेत जाऊन पैसे भरत होते, संस्थेचे कर्मचारी होते, कोमल पवार, अक्षदा गोळे यांच्याकडे आम्ही पैसे देत होतो. त्याच्यानंतर एंट्री करण्याचे एंट्री करण्याचे काम ते लोक करत होते. मग त्यांनी काय गोंधळ घातला हे आम्हाला माहिती नाहीये ना मॅडम.
की आमच्या पैशाचा गैरवापर होतोय म्हणून आम्ही त्यांच्या संस्थेत गेलो, तर त्यांच्या संस्थेतने आम्ही आम्हाला आमच्या सेफ्टीसाठी स्टेटमेंट काढले. ज्यावेळेस आम्ही ते स्टेटमेंट काढले, त्यांनी ते आम्हाला दिले. त्याच्यानंतर ना त्यांनी आमच्यावर कारवाई केली. त्यावेळेस आम्हाला पुरावे लागत होते. आम्ही त्यांच्या संस्थेत स्टेटमेंट मागायला गेलो तर त्या संस्थेने आम्हाला त्यावेळेस स्टेटमेंट दिले नाहीत. ते म्हणले आम्हाला देता येत नाही. मग ही बँक फ्रॉड आहे आणि हे प्रेसवाल्यांनी सगळ्यांनी त्यांचं बाहेर काढावं, बस एवढंच बोलायचं.
ज्यावेळेस आम्ही पैसे वगैरे घ्यायला जायचो महिलांकडे, तर बँकेचे अधिकारी म्हणजे ते काय म्हणायचे, आम्ही वसुली अधिकारी आहोत. पुन्हा बँकेचे मॅनेजर लोक ते आमच्या बरोबर यायचे आणि कॅश ते स्वतः घ्यायचे कस्टमर लोकांकडनं आणि त्याची ते आम्हाला पावतीसुद्धा द्यायचे नाहीत. म्हणजे त्याचा आम्हाला कसला हे सुद्धा देत नव्हते ते, पुरावा म्हणजे कसला सोडत नव्हते ते.
ग्रुप लोन म्हणून कर्ज दिलेलं आहे आणि त्यांनी आम्हाला काय केलेलं आहे, महिलांना कर्ज दिलं आणि आमच्या मिस्टरांना त्याच्यात ओवलेलं आहे.
ग्रुप लोन ग्रुप लोन ओढलेले.
महिलांना जा मिस्टरांना जामीन केले आणि आमचे कोरे चेक घेतले त्यांनी. ते आम्हाला त्यावेळेस कोरे चेकवर सह्या करा म्हणले आणि वीस हजाराच्या कर्जासाठी आमचे कोरे चार चार चेक घेतले आणि ते चेकचा गैरवापर करून त्यांनी त्या आधारित आमच्यावर एकशे अडतीसचे गुन्हे दाखल केले.
याच्यामध्ये कस्टमरच्या मिस्टरांचे, मुलाचे चार चार अकाउंट सील केले मॅडम, लॉकच करून ठेवले, त्यांचे पेमेंट गोठवले गेले कस्टमरला. म्हणजे कस्टमरचा आयुष्याचा वाटोळा होण्याची प्रक्रिया चालू आहे. कस्टमरचे online E M I cut होतात, ते ई एम I cut होत नाही म्हणजे इनडायरेक्टली त्यांचे सिबिल खराब होत आहे. सिबिल रेकॉर्ड खराब झालं की इन फ्युचर त्यांना कधी म्हणजे लोन काढायला प्रॉब्लेमच होणार. मग ह्याला जबाबदार कोण? मग हे अकाउंट जे सील केलेले आहेत ते आम्हाला म्हणजे लवकरात लवकर ओपन करून देण्याची आम्ही मागणी करतो. एवढी आमची सगळ्यात सर्वप्रथम मागणी आहे त्यांच्याकडे.
जयश्री संभाजी राऊत. मी धुण्या भांडीची कामं करते. बँकेमध्ये अकाउंट ब्लॉक केलंय. मी पैसे कसं खायचे काय मी ना?
माझ्याकडे नील सर्टिफिकेट आहे, पण ते लोक काय म्हणतात, मी बँकेमध्ये गेले तर तुमच्या लोकांना सांगा पैसे भरायला.
मुख्यमंत्र्याच्या लाडक्या बहिणी आहेत आम्ही. आज ही हालत आणली त्यांनी आम्हाला. दीड हजार रुपये आम्हाला दिले ना, आमच्याकडनं कोट्यधीश लोक इस्टेट आमची घेऊन जातात, आमचे शेतं घेतात, आमच्या घरावर बोजा आणतात आणि आमची काय हालत आहे, आम्ही दफनभूमीत बसलोय. अशा बहिणी आहेत का मुख्यमंत्र्याच्या? आम्ही काय सावत्र बहिणी आहेत का त्यांच्या? ती ही वेळ आमच्यावर त्यांनी आज आणली.
सावत्रबाईंनी हा म्हणून तर तिने आम्हाला मशानभूमीत बसवलेत ना.
आ
सख्या राहिले असतं तर कशाला बसवलं असतंय? रात्रीच्या कोणतरी येऊन विचार केला असतं, बा दहा पंधरा बाया बसले, दोन गडी आहेत, काय करतील काय नाही. मग दोन वाजता पोलीस लोक आले, दोनच्या नंतर कुणी सुद्धा आला नाही. आ बाया कसं राहिले असं?
पाणी पिलं नाही आम्ही काल सकाळपासून उन्हात बसलोय.
आ रात्रभर आम्ही हसमस्करी करून दिवस काढला रात्रीचा.
रात्री मेन पी एस I आले, म्हणले आमची जबाबदारी नाही, तुमच्या जबाबदारीवर तुम्ही बसा.
आणि पोलीस आले म्हणतात आमची जबाबदारी नाही म्हणून लिहून द्या म्हणतात.
तर त्यांचे जे मेन पी एस आहेत ना, ते काय म्हटले की
लिहून मी दिला, जावा तुमचं तुम्ही बघा, आम्ही आम्हाला काय करायचं ते करू, राहू किंवा मरू, काय तर आमचं होईल ना तिथं. आमचे लेकरं बाळा सुखानं तर जगतील ना. रोजचे शंभर रुपये भेटतंय, महिन्याला हजार रुपये देतात महिन्याला, आणि ते बी देतात, देता म्हणला नाही बी असं नाही, तर बी आमचे चार दहा दहा लाख लावला, आमचे काय धंदा तसं कशाला आम्ही तुमच्या पाया पडला असतो? पैसे काढायला गेला असं कर्ज, आम्हाला कर्ज काढायची गरजच काय? तेवढा पैसा आमच्याकडे आम्हाला तुम्हाला द्यायचा असलं तर हा
गरजू महिला होत्या, वीस वीस पंचवीस पंचवीस हजार रुपये कर्ज मिळत आहे म्हणून ह्या महिलांनी पाच पाच महिलांचा, मावशी थांबा, पाच पाच महिलांचा ग्रुप केला, त्याच्यामार्फत वीस पंचवीस हजार रुपये लोन घेतलं, ती परतफेड करायची सुद्धा सगळ्यांची तयारी होती.
वीस रुपये द्यायचा नाही, नव्वद लाख घ्यायचा.
पण मध्येच कोरोना आला, त्याच्यानंतर हप्ते बंद झाले आमचे. कोणी अधिकारी ज्या वेळेला एजंट लोकांनी काम सोडलं त्याच्यानंतर अजित नागरी पतसंस्थेचे एजंट कुणीही आले नाही की रिकव्हरी करण्यासाठी की तुमचे एवढे हप्ते राहिले तेवढे हप्ते राहिले. त्यांनी सरळ सरळ नोटिसा पाठवले, नोटिसा पाठवले त्या आमच्यापर्यंत पोहोचल्या नाही ना. त्यांनी आमची कधी पोच पावती आमच्याकडं म्हणजे आमची सही घेतली नाही की ह्या कस्टमरच्या पर्टिक्युलर हातात आम्ही नोटीस दिली आहे म्हणून. कुठल्याही कस्टमरला नोटीस मिळाली नाही. आणि त्याच्यानंतर आता दोन हजार पंचवीस साली डायरेक्ट त्यांनी एवढी अमाऊंट लावली की ती आम्ही भरूच शकत नाही. जर आमच्याकडे पैसे असते मॅडम दीड दीड लाख रुपये तर आम्ही वीस आणि पंचवीस हजाराचं कर्ज घेतलंच नसतं.
काय गरज होती आम्हाला घ्यायची?
सांगा ना,
ज्यावेळेस कोरोनामध्ये काही कारवाई करायची नव्हती असं सरकारने सांगितलं होतं, त्यावेळेस माझ्या बँकेतून अजित नगरीने एक लाख रुपये काढून घेतले होते लोनचे. माझे पंचवीस हजार दैवशाला थांबले. पंचवीस हजार लोन असताना मी क्लिअर लोन केलंय, मला पावती भेटली, पण त्यांनी तरी एक लाख रुपये माझ्या बँकेतून काढून घेतले.
माहीत न होता डायरेक्ट कस्टमरच्या अकाउंटमधून डेबिट केले जात आहेत पैसे. म्हणजे कस्टमरला त्याची ही पूर्वकल्पना काहीच नाही. ज्यावेळेस कस्टमरचे अकाउंट सील केले त्यांच्या अकाउंटमध्ये जो बॅलन्स आहे तो परस्पर कट करून घेतला जातो. म्हणजे कस्टमरला माहिती नाही. असं म्हणजे कुठल्या बँकेत नाही आहे की कस्टमरची सिग्नेचर नाही आहे, काही नाही आहे, तरी ऑनलाईन ट्रान्झॅक्शन करून तुम्ही अजित नागरी पतसंस्थेमध्ये पैसे ट्रान्सफर करून आणि नंतर बचत गटामार्फत कर्ज दिले जाते.
कर्ज दिला जातो, पण ह्याच्यात काही प्रकार नाही.
पण इथं आम्हाला पहिला लोन दिले म्हणजे हे पर्सनल लोन, ग्रुप मार्फत पर्सनल लोन दिले
ग्रुप मार्फत ग्रुप मार्फत लोन दिलं आणि पर्सनली सगळ्याला आपल्या आपल्याला हे केलं.
आणि त्याला नाव दिलं गेलं अनुसया बचत गट.
तर कोण चालवतं ते अनुसाय बचत गट?
तेच प्रमोद टेकवडे यांच्या
नाही नाही, अशोक
अशोक भाऊ टेकवडे
अशोक अशोक टेकवडे.
अशोक टेकवडे.
सासवडमध्ये प्रे मेन शाखा आहे त्यांची.
म्हणजे आम्हाला एवढं जगणं मुश्किल केलंय ना त्यांनी.
मग तुम्ही त्यांच्याशी बोलाल ना, बोलला नाहीत का?
बोला, येऊ देत नाही जवळ.
आम्हाला जेव्हा सासवड शाखेत जातो ना मॅडम, एवढा अपमानास्पद वागणूक मिळते आम्हाला, वरपर्यंत सुद्धा जाऊ देत नाहीये. कस्टमर जर तिथं जर जाऊन आम्ही म्हणालो ना आम्ही आत्महत्या करतो, करा मग पैसे भरा, तुमचं सोनं विका, तुम्ही काही घाण ठेवा, ते करून आमचे पैसे भरा, पण पैसे भरा.
शिवाय देतात मॅडम ते लोक. करा पण पैसे फेडा. हा.
आणि जेवढी रक्कम लागली त्याच्यातला एकही रुपया कमी करायला ते सध्या तयार नाहीये. वन टाइम मध्ये ती रक्कम भरा, मग आम्ही अकाउंट सील ओपन करून देतो.
होय अय बाई.
तोपर्यंत आम्ही काय करायचं? मग अकाउंटमध्ये पैसे जर आमचे सील झाले तर आम्ही जगायचं कसं? पैसे पैसेच काढता येत नाही, आमचा पेमेंट अकाउंटला पडतोय.
पगार येते, ती पगार त्या अकाउंटवर येते. आणि ती पगार न असल्यामुळं काय होईल, आपलं काहीच काम होईना. तर आता या दोन्ही गोष्टी मान्य झालेल्या आहेत. तुम्हाला इन्स्टंट लाडके बहीण योजनेचे पैसे काढून मिळतील. दुसरं, जे पगार आलेले आहे ते पगारीचं ज्यांचे ज्यांचे पगार ज्या ज्या ज्यांच्या ज्यांच्या म्हणून कोणीतरी सांगा, जेणेकरून त्याच्यावर आपल्याला कशा पद्धतीने तोडगा काढता येईल ते आपण लगेच ऍक्शन मध्ये करूया.
जाधव साहेब आभारी आहे तुम्ही आल्याबद्दल. पाच ते सात वर्षापासून
एक मिनिट मी बोलतो, मग तुम्ही सुरू करा. मी पहिल्यांदा माझ्या सभासदांचं, माता भगिनींचं दिलगिरी व्यक्त करतो. माझ्या कामकाजातील व्यापामुळं आपल्या सगळ्यांना या ठिकाणी कालपासून बसायला लागलं, त्याबद्दल माझ्या आईच्या वडिलां म्हणजे आईच्या बहिणींच्या स्त्रिया या ठिकाणी बघितल्या, मला थोडंसं वाईट वाटलं. मी सगळ्यांना पहिल्यांदा नमन करतो की यानंतर माझ्याकडून या पद्धतीचं कोणतंही तुम्हाला कामकाज करायला लागणार नाही आहे. जे स्वप्नील सरांचे, डी डी आर साहेबांचे जे गोष्टी झालेल्या आहेत त्या मी अगोदर एक्सप्लेन करतो की त्या काय आपण पूर्ण करणार आहोत, त्या पूर्ण करणार आहोत हे ज्यावेळेस क्लिअर होईल, त्यातनं जर एखादी शंका राहिली तर मग सरांनी विचारलं तर ते सोयीचं होईल.
नाही, थोडं आम्हाला अगोदर बोलू द्या.
बोलू द्या सर त्यांना.
आता तुम्ही एवढं लेट केलं यायला. आता इथं महिला काय काय आता कधी उद्या मरतील का आज मरतील हे खात्री नाही. म्हणून म्हणलं पाच ते सात वर्षापासून सासवड शाखेला आम्ही अक्षरशः खेटे घातले खेटे. आज तुमचं दर्शन झालंय. पतसंस्थेमध्ये तिथं गेलं तर सिक्युरिटी गार्डला भेटूनच माघारी यावं लागत होतं. जाधव साहेब राहू द्या, तिथले कुठले अधिकारी राहू द्या, कुठल्या अधिकाऱ्याशी एक दोन मिनिटं एक मिनिटं सुद्धा चर्चा करू दिली नाही. आज आमच्या जमिनीवर बोजे चढले, खाती लॉक झाले, हे सगळे ह्याला सर्वस्व जबाबदारी पतसंस्था आहे. आम्हाला तुम्ही त्याच वेळेस मार्गदर्शन केलं असतं, एवढं नाही एवढं भरा, असं करा तसं करा म्हटलं असतं ना, तेव्हा सर्व महिलांचा विषय क्लोज झाला. दोन हजार अठरा सालापासून आम्ही तरसतो. आमची एकच मागणी होती, काय तर तुम्हाला आम्हाला व्याजदरातनं पैसे कमी झाले पाहिजे, थोडंफार आम्हाला मदत झाली पाहिजे, पतसंस्थेने सहकार्य करावे. सगळ्या गोरगरीब महिला येत्या, पंधरा वीस हजार रुपये कर्ज घेतलंय, त्यातनं काय कर्ज फेडलेलं आहे. पण साहेब तुमची भेट झाली नाही.
अक्षरशः तुम्हाला भेटू बी दिलं नाही, टेकोडे साहेबांना भेटू दिलं नाही. म्हणजे ही कुठली पद्धत आहे साहेब? आणि तुम्ही आज नमन करता आज माता भगिनींना, त्यांच्यावर अन्याय अत्याचार हे तुमच्यामुळे झालेला आहे आणि आज तुमच्यामुळे इथं बसायला त्यांना वेळ आलेली. पण बोलावं तर लागणारच आहे,
सर, आम्ही कोरोनाच्या काळामध्ये तुम्ही पण आम्हाला
बोलावं तर लागणार आहे, नाही बोलावून कसं होणार सर? आज शेतावर बोजे चढले, खाती लॉक झाले, बँक सील झाले, अहो काय महिला मरण पावले त्या. हा एकशे अडतीसची हे नोटीसद्वारे कोर्टामध्ये केस दाखल झाली. पण ह्याला सर्वस्वी पतसंस्था कशी जबाबदार आहे? आम्ही तुमच्याकडे आलो, आमचं वीस हजार कर्ज आहे, पाच दहा हजार आम्ही फेडले, आमचे एवढे एवढे राहिले आहेत, ह्यातनं आम्हाला थोडीफार हजार दोन हजार सवलत द्या, आम्ही भरायला तयार आहे. तिथं गेलं की तिथं यायचं नाही, जायचं, एवढे एवढे पैसे भरायचं, एवढं हे करायचं, सोनं घाणवाट ठेवा, फास घ्या, तिकडं मारा, तिकडं हे करा, तिकडं ते करा.
दादा
जाळून घ्या, आम्हाला काही घेणं देणं नाही.
आम्हाला घेणं नाही, आमच्या आम्हाला पैसे दिले पाहिजे.
डायरेक्ट म्हणते सोनं ठेवा.
माझे मिस्टर तर भाजलेत पूर्ण साठ टक्के आणि माझ्याकडे पुरावा आहे माझ्या मिस्टरांचा, तरी कुणी आलं नाही माझ्यापाशी.
दुसरा विषय, एकच मिनिट, त्या पोरीकडे लक्ष द्या. त्या पोरीचे एक एकर दहा गुंठ्यावरती बोजा मारलेला आहे.
ती रडती आज, तिची लहान मुलं ठेवून ती इथं आली.
सावकारकी पद्धत हे साध्या गोष्टी नाही साहेब.
का आली बिन पाण्याची बसली कालपासून.
विचार करा,
सर
कशासाठी?
एक एकर दहा गुंठ कशाला म्हणतात?
दहा वीस हजारासाठी?
दोन लाख रुपये गुंठा चालले.
ऐका ना सर, तुम्ही आता आम्हाला
तीळ तीळ
गरीब
इथं
मारलेले, तीळ तीळ.
लोक वीस हजार रुपये घेतले होते, त्यातले पैसे भरले, तीन चार हजार रुपये राहिले.
आलेले, तुम्ही आम्हाला हात जोडले, ही वेळ आमच्यावर आली. तुम्ही जर गणेश जगतापला सांगितलं असतं की या महिला माझ्यापर्यंत येऊन दे, तर तिथंच विषय मिटला असता.
सव्वा एकर
तुम्ही त्यावेळेस का नाही बोलले? गणेश सरांनी आम्हाला तुमच्या केबिन पर्यंत येऊन दिलं नाही.
जवळजवळ अडीच
आम्ही काय भिकारी आहे का तुमचं कर्ज घेतलं तर? त्यांनी आम्हाला पायरीपासून बाहेर पाठवलं. पुढे घ्या दादा त्यांना, गणेश जगतापला पुढे घ्या, इथं समोर घ्या,
कधी सुद्धा कधी सुद्धा आत्मा आम्हाला दिलं नाही,
वॉचमॅन लोक वर
समोर या,
कधी सुद्धा.
पाठवत नाही, वॉचमॅन लोक सरळ खाली बसवतात.
समोर या, आमच्या समोर या आमच्या.
सकाळी आलेला संध्याकाळपर्यंत खाली बसवतात.
आम्हाला काय म्हणले ते सर, काय म्हणले माहितीये का? वीस हजाराचं कर्ज आम्ही तिथं गेलो तर आमच्याकडे स्टेटमेंट आहे. आम्हाला म्हणले तुम्हाला आहे ना मॅडम हे एवढं कर्ज भरावं लागल. वीस हजार कर्ज घेतलं आम्ही, त्यांचे सोळा हजार फेडले, सतरा हजार फेडले, आज ऐंशी हजार आमच्या खात्यावर लावले तर आम्हाला म्हणते तेवढे भरा.
साहेब, ही पिळवणूक एवढी भयानक आहे ना स्वप्नील साहेब, भयानक भयानक पिळवणूक आहे.
आम्ही कशासाठी त्यांचं कर्ज भरायचं? आ आज आज सकाळपासून, काल
असली पिळवणूक कुठंच बघितली नाही, कुठंच.
एकच मिनिट ऐका ना,
सकाळपासून बिन पाण्याचं आम्ही बसलोय, मला
बिन
एकच मिनिट,
बोलायची कॅपॅसिटी नाही.
पाण्याचं बिन खाण्याचं बसलोय आम्ही इथे.
एकच मिनिट, एकच मिनिट, एकच मिनिट.
थांबा जरा, थांबा.
आम्ही दोघं, ती माझी मंडळी, आम्ही दोघं यांच्या ऑफिसला गेलो. यांच्या ऑफिसला गेलो, जवळजवळ पंचवीस तीस वेळा गेलो असेल, नाही आमची भेट झाली. एक दिवस आम्ही असा निश्चय केला की साहेबांना भेटायचं. साहेबांना आम्ही भेटलो. साहेबांना भेटलो, साहेबांना कळलं की हे पुढच्या स्टेपला जाणार आहेत किंवा हे कारवाई करणार आहेत. साहेबांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही पुढे जाऊ नका, तुम्ही कारवाई करू नका. बरं ठीक आहे, आपण असं काय ते मिटवून घेऊ आणि मी यांना सगळ्यांना सांगतो, दोन दिवसांनी आपण मिटिंग लावू परत.
बसा की इकडे पुढे बसा. या इकडे
दोन दिवसांनी यांनी मिटिंग लावली नाही आम्हाला, आम्हाला नोटीसच पाठवलं.
एकशे अडतीसचं नोटीस दिलं आम्हाला, पोलीस चौकीत बोलवलं.
म्हणजे आम्हाला गाफील केलं आणि तुम्ही आम्हाला हे करायला लागला का?
अहो दादा, आम्ही शेतकरी महिला आहे, शेती आणि घर एवढंच
आणि आम्हाला इकडे गोड बोलतात, तुम्ही काम करा आणि इकडे आमच्यावर
आम्ही जे आम्ही जे
आम्हाला माहिती आहे.
गुन्हे दाखल करतात.
एवढा उद्रेक जे केलाय ना, ते आम्हाला त्रास झाला हो या गोष्टीचा
आम्हाला पोलीस चौकीची पायरी ह्यांनी एवढं नीच काम केलंय की
पतसंस्थेचा एक रुपया
त्रास झालाय.
आम्हाला पोलीस चौकीची पायरी चढायला लावली ना आम्हाला
बुडवायचा नाही. तुम्ही आमच्या
पैसे तुमचे बुडवायचे
कोर्टात हजर आम्ही काय असा गुन्हा केला यांचं कर्ज घेतलं ते वीस हजार दिले, भीक दिली का आम्हाला?
एक रुपया
आज आमचे आमचे आम्हाला इज्जतच ठेवली नाही महिलांना त्यांनी. आज आम्हाला अक्षरशः गाव पातळी इज्जत नाही ठेवली त्यांनी, माहितीये का? आम्हाला खाली बघायला लागते, नाक मोठी घालायला लागते. हा, आमच्या जमिनीवर जप्ती आणली यांनी, कसली किंमत नाही ठेवली महिलांना.
पैसे भरून पण आम्ही अडचणीत आलो ना.
आमचा अपमान केलेला आहे प्रत्येक वेळेस. ते कांटे महिला आहेत. हे हे गणेश जगताप सर
आमच्या समोर आले नाहीयेत कधी. आम्ही सकाळपासून वर जाऊन दिलं नाही.
तवाच फिटले असते पैसे. अहो, एक महिला थकीत राहिली. यांनी प्रेमापोटी बोलले असते ना.
सर, आम्ही त्यांना माफी मागितली की आम्ही तुमचं वीस हजाराचं कर्ज घेतलंय म्हणून माफी करा.
नाव काय?
शुभांगी सचिन रांजणे.
कास्ट कुठली?
मराठा.
तुम्ही गुन्हा दाखल करा, जो ज्यांनी तुमची इज्जत काढली त्याच्यावर.
अक्षरशः आमच्या कस्टमरच्या घरी दादा टीव्ही उचलायला हात लावला यांनी.
गुन्हा दाखल करायचा, महिलांची इज्जत काढली, गुन्हा दाखल करा. हडपसर पोलीस स्टेशनला मी येणार सोबत तुमच्या. सगळ्या वाया घेऊन तिथं बसायचं, गुन्हा दाखल करायचं.
राजगड पोलीस स्टेशन आहे. अक्षरशः आमच्या ब्रँच मधल्या महिलांनी नोकरी सोडली, कर्मचाऱ्यांनी ज्यांनी आम्हाला कर्ज दिलं त्यांनी आम्हाला त्यांनी नोकरी सोडली त्या लोकांनी. आम्ही कुणाकडे दाद मागायची? जे नवीन मेंबर आले ते म्हणतात आम्हाला तुमचं कर्ज माहिती नाही. ज्या वेळेस आमच्या महिलांची खाती लॉक केली तिथं गेलो, ते म्हणले तुम आम्हाला तुमचं कर्ज माहिती नाही म्हणले. मग तुम्ही आम्हाला कुठल्या आधारावर एवढे नव्वद हजार लावले सांगा ना.
ताई बोलू, जो नाहक त्रास झालेला आहे तो सगळे फार पोट पोटतिडकीने सर तुम्हाला सांगतो. फक्त मला काय म्हणायचं आहे, दोनच गोष्टी आहेत, खूप जास्त पण नाही आहेत, फक्त दोन गोष्टी आहेत की बाबा दिलेलं कर्ज आहे, त्या कर्जाला तुम्ही लीज केलेलं आहे आणि त्या कर्जाची जी परतफेड आहे ती नाही झाली म्हणून तुम्ही ही प्रकार केलेला आहे.
नाही नाही पण सर अशी अशी पिळवणूक होता कामा नाही ना.
काय म्हणायचं?
अशी पिळवणूक म्हणजे अठरा अठरा पासून परिस्थिती काही नसते हो. अठरा पासून त्या महिला म्हणजे हे करतात, ही पिळवणूक आहे ना, महिलांची पिळवणूक आहे ना. हे काय ही एवढी पिळवणूक व्हायलाच नाही पाहिजे ना.
मी सुरुवातच सुरुवातीलाच बोललोय.
स्वप्नील सर, पिळवणूक म्हणजे तिळ तिळ मेलेत त्यांनी, त्यांच्या शरीरामध्ये रक्त राहिलं नाही. अक्षय कधी मारतील त्यांना झटकेल खात्री नाही.
ऐका ना, मी बोल
त्यांना त्रास होतोय.
मी फक्त बोलताना हेच सांगतोय तुम्हाला की आपल्या बोलण्याला पूर्णविराम लागणार नाही. तेवढा त्रास झालेला आहे आपल्याला, हे मी म्हणतोय. आणि मला
आम्ही राहिलेलो आहे गाव पातळीवर.
आता एक
शिवाजीनगरच्या कोर्टात मी कधीच गेले नव्हते.
मी काय म्हणतो ऐका ना. ताई, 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 ऐका ना, आपल्याला न्याय मिळवायचा आहे का नाही?
न्याय मिळवायचा दादा, पण आमची लय मानहानी झालेली आहे.
असा वाद असा वाद आपण असं सांग, एक मिनिट थांबा. असा
पण ह्यांच्या साहेबांकडनं त्रास झाला त्यांनी कुणाला सांगायचा? तेव्हाच फिटले असते पैसे.
यांच्या बँकेमुळे
त्याच वेळेस नील झाले असते कर्ज. दोन हजार सालात कर्ज नील झाले असते.
आणि ह्यांनी गटाला नाव दिलं की आमचं गट आहे म्हणून आम्हाला गावातल्या गटात घेतलं नाही महिलांनी.
करतात नवरे मा- मारतात मारतात लेका सुद्धा मारायला उठलेले आहेत.
हे काय दुश्मन आहेत
हा?
ते- त्यांनी आम्हाला कर्ज दिले ते त्यांची चुकी नाही, आमची चुकी
काय मला शोक आहे का त्यांना?
वीस हजार काढून लाख रुपये फेडायचं. आमचे पैसे नव्हते तर आम्ही त्यांच्या पाया पडायला गेलो असतो का ते आले असते. एवढं आम्हाला वीस हजार दहा दहा लाख करणं आमच्या दम आहे का?
आज साहेब म्हणले आमचे कर्जदार आहेत, आमचे सभासद आहेत.
रात्रभर इथं महिला बसल्या, कुणाची दखल नाही झाली आहे.
पतसंस्थेत गेल्यावर कधी म्हटले नाही हे आमचे सभासद आहेत म्हणून.
पोलीस जाण पोलीस बसल्यावर.
कधी खुर्ची दिली नाही, कधी या बसा म्हटले नाही, कधी चर्चा केली नाही कधी.
आम्हाला कसली इज्जतच नव्हती.
ठीक आहे, आता मला
तुमची कर्ज देतात, तुमच्या कुठला पुरावा सुद्धा तुम्ही दिला नाही. मागायला आला तर आम्ही पुरावा नाही आमच्यात म्हणता तुम्ही, मग कशाने आम्ही तुमच्या विश्वास ठेवायचं? मग ते पोरीला मारू शकत नाही
अहो, वीस हजाराला आम्ही काय सातबारा दिला होता का? आधार कार्ड दिलं होतं फक्त. त्यांनी आमची जमिनी कशा जप्ती केल्या?
तुम्ही मेला ना तर तुमचे पाळणवाले आहेत ना कर्ज वसूल करायला.
आता आमच्या अडचणी आम्ही तुम्हाला सांगितलं, आता ह्यातनं तुम्ही आम्हाला न्याय कसा देणार तुम्ही सांगा आता.
अशी म्हणते.
आता
सी ओ अजित नागरी पतसंस्था. माझ्याबरोबर मगाशी अ, स्वप्नीलजी गायकवाड यांच्याबरोबर तुमचे काही प्रतिनिधी त्या ठिकाणी होते. त्यांनी जे सिक्वेन्स वाईज मुद्दे झाले त्याच्यामध्ये आपले अ, जगताप साहेब जे डी डी आर साहेब आहेत ते होते. त्यामुळे त्या समक्ष ही चर्चा झाली. ही चर्चा तुम्हाला मी एक्सप्लेन करतो. पहिला मुद्दा होता त्यांचा तो लाडक्या बहिणीचे पैसे सील करण्यासंदर्भात. लाडक्या बहिणीचं गव्हर्नमेंटनं ज्यावेळेस स्कीम काढली त्यावेळेसचा गव्हर्नमेंटचा जी आर आहे, अध्यादेश आहे. मी स्वप्नीलजींना आत्ता तो सेंड करतो इन्स्टंट, की यामध्ये मी डी डी आर साहेबांनाही तो सेंड केलेला आहे की याच्यामध्ये स्पष्ट नमूद आहे की लाडक्या बहिणीचे पैसे कुठल्याही बँकेनं सील करायचे नाहीत. जर एखाद्या अधिकाऱ्यांच्याकडून बँकेच्या, आमच्याकडून कुठलंही नाही आहे, आम्ही असं कुठेही म्हटलं नाही आहे पत्रामध्ये लाडक्या बहिणीचे पैसे सील करावे. अधिकाऱ्यांच्याकडून एखादं जर झालं असेल तर मी माझं पत्र इन्स्टंट त्या याद्या मला द्या, मी त्या याद्याप्रमाणे सदर बँकांना त्वरित कळवेन. त्या व्यतिरिक्त मी स्वप्नीलजींना जी आर देतो. जर का एखाद्या बँकेपर्यंत
नाही सर, ते तुम्ही करायचं.
हो, थांबा, थांबा, बोलू द्या, बोलू द्या.
नाही, नाही, पूर्ण- पूर्ण विषयात बोलू द्या.
बोलू द्या. आपण बोलू त्यांना. गायकवाड साहेब बोलू द्या त्यांना.
पूर्ण बोलू द्या.
विचारायचं.
बोलू द्या, त्यांना बोलू द्या.
हा, बोला.
मग काय होणार, ब्रेक झालं का नाही? तुमचे सगळे प्रश्न तुम्ही डोक्यात ठेवा. तुम्ही मगाशी सगळेजण बोलत होता, मी कुठंच ब्रेक केलं नाही.
हा.
तुमचा विषय चालू झाला की बोलले तर प्रश्नाला उत्तर हा.
मी काय मी तुम्हाला असं प्रश्नाला उत्तर नको आहे सर. मग प्रश्नाची तुम्ही एकदाच सगळे विचारा, जे प्रश्न ह्यांना विचारले त्याचं मी एक्सप्लेनेशन करतो.
साहेब कंटिन्यू करा.
तुमची जी यादी आहे ती यादी मला द्या. त्या सगळ्या बँकांचे लाडक्या बहिणीचे पैसे देण्याची इन्स्टंट जबाबदारी माझी राहील. ते कुठलंही पेमेंट मी थांबवणार नाही. त्या व्यतिरिक्त मी जी आर पण देतो. तो जी आर तुमच्याकडे राहील, तो बँक अधिकाऱ्याला दाखवला आणि एखादा बँक अधिकारी तुमचा ऐकत नसेल, इन्स्टंट मला तिथनं फोन लावून द्या, मी त्या अधिकाऱ्याला त्या जी आरचा काय असेल तो स्पष्टीकरण देईल. हा लाडक्या बहिणीच्या योजनांच्या पैशांचा विषय झाला.
दुसरा विषय आहे म्हणजे हे काय मी सील करायला लावलं नाही, त्या अधिकाऱ्याच्या अजाणतेपणे झालेलं असणार तरी झालं असेल तर
लाखो महिलांचं झालं.
नाही नाही दोन मिनिटं साहेब,
त्यात गव्हर्नमेंटनं जर जी आर केला
अजाणतेपणाने म्हणजे नेमकं कसं?
तुम्ही
सर, की बँकेला जाऊन विचारावं लागणार तुम्हाला हा जी आर घेऊन.
मग त्या बँकेवर कारवाई करा तुम्ही.
तुमच्या हाताखालच्या कर्मचाऱ्यांना का नाही विचारलं
मी कसं करणार
तुम्ही दिलं ते.
की तुम्ही हा नेमका दिला म्हणून?
सर ऐका, मी लाडक्या बहिणीचे पैसे सील करा म्हणून पत्र दिलं नाही.
एक दोन दहा होऊ शकेल. लाखो महिलांचे खाते घोटाळे.
मी मी माझा जी आर हो का, गव्हर्नमेंटनं जी आर टाकला, तो नेटवरती टाकतो, तो इंडिव्हिज्युअल तुम्हाला कुणालाही माहीत नव्हता.
डी I main उपनिबंधक साहेब आहेत का, त्यांनी रात्री बोलले.
हा. सांगतो मग ऐका ना, ही ज्यावेळेस गव्हर्नमेंट कुठलाही जी आर टाकतं त्यावेळेस तो तिथं पडला की सर्वांना मिळाला असं ग्राह्य धरलं जातं. जर नॅशनलाइज बँक असेल, कॉपरेटिव्ह बँक असेल, ते जर सक्षम अधिकारी असतील आणि त्यांना जर ते माहीत नसेल तर त्यात मी नाही काय करू शकत.
आपण जाणून बुजून केले साहेब तुम्ही हे.
आता- हो, नाही
अहो, तुमचं नाव सांगते direct.
जाणून बुजून केलं साहेब.
Sir, मी लाडक्या बहिणी योजनेचे पैसे सील करा.
पाच दहा महिलांचं सर मान्य करू आम्ही, दहा महिलांचं मान्य करू, एक लाखो महिलांचं आम्ही मान्य करू शकत नाही.
ऐका ना, एक मिनिट एक मिनिट, आपण त्याच्यावरती चर्चा करत राहिलो तर वेळ निघणार नाही.
पण बोलावं तर लागेल साहेब
बोलू मग. मी एक काम करतो मी एक काम करतो दहा मिनिटं थांबूया, आपण ज्यूस मागवू सगळ्यांसाठी, ज्यूस घेऊया. संध्याकाळी सहा वाजेपर्यंत. ऐका, उपोषण सोडा, तुम्ही इथून उठून जावा, माझं अजिबात म्हणणं नाहीये.
तुम्हाला बोलावं लागेल साहेब. तुम्ही बोललं तर बोलावं
मी तुम्ही सगळं बोलणार ना. तुम्ही ज्यावेळेस तुमचं समाधान होईल त्यावेळेस पासून इथून मी जाणार नाही.
शंभर टक्के.
एकच विषय.
बोलू द्या दादा, त्यांना बोलू द्या.
आग्रह पण करणार नाही की तुम्ही मी हात जोडतो उपोषण सोडा, तुम्ही कंटिन्यू उपोषण करा, मी निघून जाईल.
मी काय म्हणतोय? सगळे थोडंफार पाच मिनिटं शांत बसा.
नाही साहेब, माझा विषय तो नाहीये. हो का, ते जर तसं म्हणत असतील की मी उपोषण करायला सोडायला आग्रह करणार नाही म्हणून माणसं मेली तर चालतील. As you wish.
अहो मग साहेब, लाखो महिलांचे
गायकवाड साहेब.
तुम्ही कंटिन्यू करा.
तुम्हालाच नाही साहेब, शासकीय अधिकारी आहेत,
दादा दादा त्यांना बोलू द्या.
अहो गायकवाड साहेब, जरा दोन मिनिटं कळत.